नमस्कार मित्रांनो, मराठी गुंतवणूकदार या youtube चॅनलवरती आपलं स्वागत आहे. शेअर मार्केटमधील डेली न्यूज अपडेट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक धमाकेदार न्यूज बघणार आहोत आणि ही न्यूज गुंतवणूकदारांसाठी एखाद्या लॉटरीपेक्षा सुद्धा कमी नसणार आहे. सुरुवात करूया Cochin shipyard. Cochin shipyard या कंपनीमध्ये आज आपल्याला 12 रुपयांची वाढ दिसून आली. त्यामागचं कारण असं आहे, Cochin shipyard या कंपनीला ONGCकडून 200 करोडची ऑर्डर मिळाली आहे आणि ही ऑर्डर एका रिगच्या रिपेअरसाठी भेटली आहे, म्हणून आपल्याला या शेअरमध्ये मोठी वाढ होताना बघायला मिळाली. त्यानंतर बघणार आहोत poonawalla fincorp. Poonawalla fincorp या कंपनीमध्ये आज धमाकेदार तेजी आपल्याला बघायला मिळाली. 55 रुपयांपेक्षा जास्तची वाढ आपल्याला या स्टॉकमध्ये आज दिसून आली, कारण कंपनीच्या बोर्डाने प्रमोटर कंपनी रायझिंग सन होल्डिंग्सकडे तब्बल 1500 करोड प्रेफरन्शियल अलॉटमेंट मंजूर केली आहे. या अलॉटमेंटमुळं प्रमोटरचा हिस्सा सुमारे 64% होणार आहे. ही गुंतवणूक प्रति शेअर 452.51 या दराने करण्यात येणार आहे आणि या घोषणेनंतर आपल्याला या स्टॉकमध्ये मोठी वाढ दिसून आली. त्यानंतर पुढे बघणार आहोत Hyundai motor. Hyundai motor या कंपनीमध्ये आज आपल्याला 59 रुपयांची मोठी वाढ बघायला मिळाली आणि आज आपल्याला या कंपनीच्या शेअर्समध्ये रेकॉर्ड हाय बघायला मिळाला. यामागचं कारण काय? कंपनीने आपल्या कर्मचाऱ्यांच्या युनियनसोबत 3 वर्षाचा वेतन करार केला आहे आणि या करारानुसार कामगारांना 3 वर्षात मिळून 31,000 पर्यंत पगारवाढ मिळणार आहे. पहिल्या वर्षी सर्वात जास्त वाढ, नंतर टप्प्याटप्प्याने अशी पगारवाढ मिळणार आहे आणि यामध्ये जवळपास 2000 कर्मचारी सामील आहेत. या करारामुळे काय होणार आहे, तर कामगार समाधानी राहणार, त्यानंतर उत्पन्नामध्ये सातत्य राहील आणि कंपनीसाठी दीर्घकालीनमध्ये फायदा होईल आणि त्यामुळं आपल्याला या स्टॉकमध्ये आज मोठी वाढ दिसून आली. त्यानंतर आपण बघणार आहोत Biocon. Biocon या कंपनीमध्ये सुद्धा आज आपल्याला जवळजवळ 15 रुपयांची वाढ दिसून आली. त्यामागचं कारण असं आहे, USFDAने त्यांच्या 2 नवीन औषधांना मंजुरी दिली आहे. ही औषधे हाडांच्या आजारांसाठी वापरली जाणार आहेत. हाडांची घसरण आणि कर्करोगाशी संबंधित हाडांचे त्रास आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे FDAने या औषधांना इंटरचेंजेबिलिटी दिली आहे, म्हणजे अमेरिकेत फार्मसीमध्ये थेट वापरता येणार आहे. ही मंजुरी बायोकॉनसाठी सर्वात मोठा टप्पा आहे.
कारण या मार्केटची किंमत अब्जावधी डॉलरमध्ये आहे. त्यामुळे पुढे कंपनीला चांगली फायनान्शियल ग्रोथ मिळू शकते. त्यानंतर आपली आजची धमाकेदार न्यूज बघणार आहोत, ती आहे अदानी ग्रुपची न्यूज. इथं तुम्ही बघू शकता, Hindenburg case final order, SEBI finds to no merit in allegations against Adani Group. म्हणजे सेबीने हिंडनबर्ग रिसर्च या फर्मने केलेले आरोप तपासून अंतिम निर्णय दिला आहे. म्हणजे निष्कर्ष काय आला, तर अदानी ग्रुपवर हिंडनबर्गने स्टॉक मॅनिप्युलेशन, ओव्हरव्हॅल्युएशन यासारखे गंभीर आरोप केले होते. सेबीने संपूर्ण चौकशी करून सांगितलं, अदानी ग्रुपवरचे आरोप हे कुठल्याही पुराव्याशिवाय केलेले आरोप आहेत, त्याला काही मेरिट नाही, म्हणजेच आरोपांना काही आधार नाही आणि ही केस डिसमिस केली आहे. आता अदानी ग्रुपवर या पॉझिटिव्ह बातमीचा इम्पॅक्ट काय होऊ शकतो ते समजून घेऊया. अदानी ग्रुपच्या शेअरसाठी ही मोठी पॉझिटिव्ह बातमी आहे. त्यानंतर गुंतवणूकदारांचा विश्वास वाढणार आहे आणि भविष्यात ग्रुपसाठी फंड रेझिंग, प्रोजेक्ट एक्सपान्शन आणि इतर इन्व्हेस्टमेंटमध्ये फायदा होऊ शकतो. आता गुंतवणूकदारांसाठी यातून काय संदेश मिळतो, तर सेबीच्या या निर्णयामुळं अदानी ग्रुपमधील सर्वात मोठा धक्का आता कायमचा मिटला आहे. त्यामुळं मार्केटमध्ये शेअर पॉझिटिव्ह रिॲक्ट करण्याची शक्यता जास्त आहे. तर ही होती अदानी ग्रुपची सगळ्यात मोठी खुशखबर. त्यानंतर आपण बघणार आहोत गोल्ड. सोन्याची किंमत प्रति 10 ग्रॅमसाठी 1,13,225 रुपये इतकी पाहायला मिळते. त्यानंतर बघणार आहोत क्रूड ऑइल. कच्च्या तेलाच्या किमती प्रति बॅरल $68 प्लस पाहायला मिळते. त्यानंतर बघणार आहोत डॉलर रुपीज. एका डॉलरची किंमत ही 88 रुपये आणि 12 पैसे इतकी दिसून येते. तर ही होती आपली या व्हिडिओमधली महत्त्वाची माहिती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.